पाय सरळ ठेवा बाबा, पाय सरळ ठेवा.
पुरा त्याचे फोटो काय करणार तू?
ते माझ्या ह्याच्यासाठी.
दिल्लीच्या अधिवेशनात पाठवून दे.
हम्म.
तर करायची ड्रेसिंग.
ऊज होते ना, ड्रेसिंग होते.
अरे अरे अरे, लय चिकटते.
जर थोडंसं हे टाक सॅनिटायझर.
नाही, ते बॉर्डर्स आहेत ना सगळे असे तेलाने पूर्ण ऑइलीच झाले.
हा, अरे अरे अरे, किस काय अरे नको. हे माझी मिसेस आहे ना, मला लय हॅरस करते.
काय हॅरसमेंट? माझी स्वतःची ऑपरेशन झालेत, माझं मला माहिती आहे ते किती दुखतं, तरी सुद्धा मी सहन केले. माझी टाके असे बोलत बोलत काढलेत पूर्ण माझ्या डॉक्टरांनी धागा.
म्हणजे टाकाचा एक एक प्रकार आहे.
हा हा टाका आणि तो टाका, कळेल मग.
तुम्ही आता जाऊन मला टाका.
तुझा हात खराब होईल.
काका, आमचं नको, इकडे करा.
असं असं आमच्या दोन्ही बाळांना मला, अहो तुमचं फार मोठं योगदान आहे हे.
आता छोटंसं केलं तरी चालेल आता.
छोटंसंच करायचं, जास्त नाही करायचं.
आता एवढे छोटं ड्रेसिंग करायचं ना, आता एवढं आहे.
एवढं मोठीची गरज नाही.
मला ते मोठे असल्यामुळे ना.
कॉटन लागेल जास्त सांग बघा, थोडं असं हे करा.